केवलं द्वन्द्वातीतं गगनसदृशं एकं नित्यं विमलमचलं सर्वसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं सरस्वती भगवती शीश. जय श्री राधा जय नवकिशोर, जय गोपी जय जय माता स्वामी जन्म श्री
श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी बाबाजींच्या कृपा आशीर्वादानं, परमश्रद्धेय योगीराज स्वामी माधुरी बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली, परमपूजनीय स्वामी महेशगिरी बाबा यांच्या अथक परिश्रमातून, त्याचबरोबर आदरणीय वंदनीय सद्गुरू सेवापरायण श्री आदरणीय काबरा शेठ, आदरणीय वंदनीय वयोवृद्ध तपोवृद्ध श्री पिंपळे गुरुजी, उकारडे साहेब, शिवाजी महाराज सरपंच, आमचे विठ्ठल भाऊ, सर्वांच्या आणि सर्वांच्या सहकार्यातून सहयोगातून चालू असलेला हा सुंदर असा जप अनुष्ठान सोहळा व शिवपंचतन्या या जप अनुष्ठान सोहळ्याचा आजचा प्रथम दिवस आहे. आणि या प्रथम दिवसाची ही वाङ्मय सेवा बाबाजींच्या चरणी समर्पित करण्यासाठी तुमच्या समोर व्यासपीठावर विराजमान झालोय. बाबाची साथ देण्यासाठी आदरणीय वंदनीय आमच्या भगवत कथेला ज्यांची साथ असते असे आमचे संगीत विशारद ईश्वर महाराज हुशारे, त्याचबरोबर तबला वादक आमचे ज्ञानेश्वर माऊली, त्याचबरोबर आपल्याच परिसरामध्ये ज्या ज्या ठिकाणी बाबाजींचे भजन असतात त्या ठिकाणी साथ देणारे सर्व बाल गोपाल आहेत व सर्व भजनी मंडळ आहेत. म्हणून सर्वांच्या सहयोगातून हा आवाज तुमच्यापर्यंत ज्यांनी पोहोचला आहे आदरणीय आमचे मुळे अण्णा, सर्वांच्या आणि सर्वांच्या सहकार्यातून सहयोगातून या ठिकाणी ध्वनी प्रक्षेपण करणारे आमचे नंदकिशोर भाऊ आहेत, आमचा सचिन आहे आणि आपण सर्व जमलेले अनुष्ठानार्थी गुरुबंधू व आमच्या गुरुभगिनी, आपल्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आदरणीय बाबांनी फोन केला, आमचे काबरा शेट्टी फोन केले की पहिल्या दिवस प्रवचन सेवा आहे ती तुम्हाला करावी लागेल. म्हणजे ठीक आहे सेठ. जसं बाबाची इच्छा सेवा करायला सांगितलेले काम ते ते हेतू कामाने या संत उक्तीप्रमाणे ही अल्पशी सेवा बाबांच्या चरणी समर्पित करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. मी काही प्रवचन करणार, कीर्तन परंतु जे माधुरी बाबाच्या सानिध्यामध्ये ऐकलं, जे बाबांच्या मुखातून ऐकलं, तेच बाबाचा प्रसाद तुमच्या समोर या ठिकाणी वाटण्यासाठी उपस्थित झाले. या प्रवचनासाठी आपण एक सुंदर असा संत एकनाथ महाराजांचा अभंग या प्रवचनासाठी घेऊ. संत एकनाथ महाराज यांच्या वारकरी संप्रदायामध्ये कोणतं स्थान आहे ते आपण बघणार आहोत. संत एकनाथ महाराज यांच्याबद्दल थोडस बघू आणि आपण तो श्रीमद भगवद्गीतेचा जो एक श्लोक आहे त्या श्लोकाला मिळता जुळता आहे, दोघांचा समन्वय करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. भगवान श्रीकृष्ण गीतेत सांगताय, सततम कीर्तयन्तो मां ये जना पर्युपासते सततम कीर्तयन्तो यो मां यतन्तस्य दृढव्रताः नमस्तस्य मावंत्या नित्ययुक्ता उपासते.
हा श्लोक निवडण्याचं कारण आज प्रथम दिवस आहे आणि नियमाप्रमाणे प्रथम दिवशी जे आहे की आपण नामपरक प्रकरणातील अभंग घ्यावा किंवा श्लोक घ्यावा. ज्या श्लोकामध्ये भगवंताच्या नामाचं काय महत्व आहे तो श्लोक या ठिकाणी सेवेसाठी निवडला आहे. जनार्दन जनार्दन
जनार्दन
संत एकनाथ तो ऐका प्रकार नामाचा उच्चारण तुलसी माळ ऐसा ज्याचा तो जगी तो तुझी जगी देवा, असा एकनाथ महाराजांचा अभंग या सेवेसाठी निवडलेला आहे. या अभंगामध्ये संत एकनाथ महाराजांनी काय सांगितलं, आवडे देवाची तो ऐका प्रकार, माझ्या देवाची काय आवड आहे ती भगवंताची आवड या अभंगामध्ये सांगताय. आवडे देवाची तो ऐका प्रकार, देवाला काय आवडतं तर भगवंताचं नामस्मरण करणं, भगवंताचं नाव घेणं हे देवाला आवडतंय. दुसरी आवड सांगताय, तुळशी माळ गोपीचंदन टिळा हृदयी कनवळा वैष्णवा. तुळशीची माळ आपण गळ्यात घालावी, आपल्या कपाळाला गोपीचंदन टिळा लावावा. आपण जर वैष्णव असाल तर आणि शैव असाल तर रुद्राक्षाची माळ गळ्यात घालावी, कपाळ भस्म लावावा, हे देवाला आवडतं. तिसरी आवड, चौथी आवड सांगताय, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधन निर्धारी आन नाही. भगवंताला काय आवडतं तर नेहमी प्रमाणे त्याची वारी करणं हे भगवंताला आवडतं. म्हणून असा साधा सोपा आणि सर्वांना कळेल, समजेल, रुचेल, पचेल असा श्लोक अभंग या सेवेसाठी घेतलाय. अभंग कोणाचा आहे? संत एकनाथ महाराजांचा. एकनाथ महाराजांचं काय स्थान आहे ते आपण बघूया. तसं पाहिलं तर आपलं भारत जो देश आहे, विशेष म्हणजे आपली जी महाराष्ट्राची भूमी आहे ती भूमी कशाची आहे? संतांची भूमी आहे. आपण जर उत्तराखंडामध्ये गेला तर ती कोणती भूमी आहे? तर ती देवभूमी आहे. आणि आपला महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्रात
संत
महाराजांनी संतांची भूमी आहे. असा एकही समाज नाही की ज्या समाजामध्ये संत जन्माला आले. बघा, विचार करा, प्रत्येक समाजामध्ये संतांनी जन्म घेतला, त्या समाजाचाच नाही. संत केवळ घरापुरते नाही, केवळ समाजापुरते नाही, तर संतांनी काय केलं? आव्हान संसार सुखांत करीन, आनंद भरीन किती लोकी. म्हणून संतांची दृष्टी कशी आपल्यासारखी संकुचित नाही. विश्व ज्ञानेश्वर भावे म्हणतात, माऊलींना हरी पसारा त्यांच्या पसारामध्ये कानामध्ये म्हणतात, आता विश्वात्मक केली तिने वाक यती दोषावे दोषोनी मज द्यावे पसरायला नाही. म्हणून विश्वात्मक दृष्टी ज्यांची असते त्यांना संत म्हणतात. आणि प्रत्येक समाजामध्ये संतांनी अवतार धारण केलेला आहे. आपण म्हणतो संत गोरोबा काका कोणत्या जन्मात, कोणत्या कुळात जन्माला आले? कुंभाराच्या कुळामध्ये जन्माला आले. संत गोरोबा काका सांगतायत ना,
नवलाची गोष्ट कुंभाराचे बाळ,
एवढी भगवंताची भक्ती करावी, त्या भगवंताच्या नामास्मरणामध्ये एवढा जर झाला संत गोरोबा काकाने स्वतःचा पोटचा मुलगा, आई पाण्याला गेली, आई पत्नीने सांगितलं, स्वामी मी पाण्याला जाते. रडू नको आई म्हणणार, मी पाण्याला लक्षात ठेवा. ठीक आहे जा. आणि मधना एवढी एका हातावर झोपड्या, पाण्याखाली चिखल, आणि ते छोटासा मुलगा बाबा बाबा करत करत त्यांच्या पायाजवळ आला. एवढे भक्तीमध्ये तल्लीन झाले होते.
स्वतःचा पाया त्या पायाखाली चिरडला, त्याचा जो चिखल होता तो लाल झाला. परंतु संत गोरोबा काका आपल्या भजनामध्ये दंग होते. पुढचं तुम्हाला सांगायचं नाही, एवढं सांगायचं, प्रत्येक समाजामध्ये संतांनी जन्म घेतला. आपण जर सोनार समाजाचा विचार केला तर सोनार समाजामध्ये कोण जन्माला आले? संत नरहरी महाराज. आणि संत नरहरी महाराज, प्रत्येक संतांनी आपल्या धर्माचा पण आपल्या जातीचा पण स्वाभिमान बाळगला. आणि संत नरहरी महाराज सांगतायत,
देवा तुझा
मी सोनार,
देवा तुझा मी सोनार.